महाराष्ट्रात अ, नव्याने सुरू झालेली बळीराज सेना संघटना याच्या पक्ष कार्यालयाचा शहापुरात उद्या शुभारंभ होतोय आणि त्यासोबत महिलांसाठी एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, हल्दी कुंकू. अ, बळीराज सेना संघटनेचे आपण पदाधिकारी आहात, आपल्याला मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. काय नेमकी याच्याबद्दल माहिती द्याल तुम्ही?
सर्वप्रथम मी आपल्या पत्रकार बंधूंचे आभार मानतो का आपण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आपल्या पत्रकार बंधूंनी हजर राहिला त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. बळीराज सेनेच्या ध्येय धोरण असे आहेत का पहिले बळीराज सेनेचा इडापिडा टळो, बळीराज सेनेचे राज्य येवो, हे आमच्या संघटनेचं पक्षाचं घोषवाक्य आहे. पक्षाचे उद्दिष्ट असे आहेत का आपले वंचित, ओबीसी, मागास, शेतकरी, कष्टकरी हे अतिशय प्रश्नाने ते पिचलेले आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या प्रश्नासाठी संघर्ष करण्यासाठी आमची सेना स्थापना आम्ही केलेली आहे, जेणेकरून शेतकरी, कष्टकरी, ओबीसी, वंचित यांना न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, शहापुरात अनेक संघटना आहेत किंवा पक्ष आहेत. एक नवीन पक्ष किंवा नवीन संघटना शहापुरात अ, पुन्हा येते आणि आपल्याला देखील अ, जिल्हाध्यक्षाची जबाबदारी मिळालेली आहे. अ, कशा प्रकारे आपण अ, उद्याचा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे?
उद्याच्या कार्यक्रमाला आमचे अध्यक्ष सन्माननीय श्री अशोकजी वा दादा वालम साहेब हे उपस्थित राहणार आहेत. राज्य कार्यकारिणीचे प्रकाशजी तळस साहेब उपाध्यक्ष ते राहणार आहेत. सुरेशजी भाईजे आणि आमचे डॉक्टर प्रकाशजी भांगरत हे बळीराज सेनेचे महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याप्रमाणे काजरेकर साहेब आहेत, डोलम साहेब आहेत आणि वरिष्ठ मंडळी आमची कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्ही कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी करणार आहोत. त्याचप्रमाणे महिलांना शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाची माहिती देणार आहोत. त्यानिमित्तानं हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये शासनाकडून आलेल्या योजना, महिलांना सक्षमीकरण कसं करता येईल, त्यासाठी कुठली उद्योग निर्मिती आहे ते उद्योगांची माहिती देऊन त्यांना लागणारे पतपुरवठा, कर्ज कसं मिळणार ते ती माहिती शामराव पेजे आर्थिक विकासाची माहिती आम्ही त्यांना महिलांना परत पोहोचवणार आहोत, जेणेकरून महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि शेतकरी, कष्टकरी यांना न्याय देता आला पाहिजे, यासाठी आम्ही आमच्या पक्षाची स्थापना केली आहे.
अं, सुरुवात अ, नेमकी बळीराज सेनेची कुठून झाली आणि अ, किती दिवसाचा हा प्रवास आहे आणि ती शहापुरापर्यंत कशा पद्धतीने पोहोचली?
पक्षाची सुरुवात जवळजवळ आमची सोळा ते अठरा महिन्यापासूनच कोकणातूनच झालेली आहे. मागची लोकसभेला कोकणामध्ये सुद्धा एक पुरस्कृत उमेदवार उभा केला होता गुहागरमध्ये, राजेशजी बेंडल साहेब.
त्यांना पण उभा केला होता. तसेच बाकी इतर ठिकाणी अपक्ष का उमेदवार केले होते. आमचा पक्ष हा सत सोळा ते अठरा महिन्याचा नवीनच पक्ष आहे, पण पक्षाच्या माध्यमातून शामराव पेजे यांचं आर्थिक विकास महामंडळ हे आपल्या शहापूर तालुक्यामध्ये डॉक्टर प्रकाश भांगरत यांना देण्यात आलेलं आहे. त्यांना अध्यक्षपदाची निवडणुकीचं पण सदस्यपद त्यांना राज्यपाल मिळालेलं आहे.
शहापुरात तसं पाहायला गेलं तर प्रस्थापित पक्ष आहेत, त्याच्यामध्ये महायुती असेल, भाजप शिवसेना असेल, उद्धव शिवसेना असेल, मनसे असेल, असे अनेक पक्ष आहेत. त्यासोबत आपण जर पाहिलं तर मागची लोकसभा असेल, विधानसभा, यामध्ये जिजाऊसारख्या संघटनेने जिजाऊ विकास पार्टी पक्ष यातून देखील ही निलेश सांबरेंनी निवडणूक लढवली. अशा अनेक संघटना आहेत, सामाजिक संस्था आहेत. हे सगळं असताना तुमचं हे जे आता बळीराज सेना आहे याला देखील यांचं कडवं आव्हान असणार आहे. कशा पद्धतीने आपला पुढची वाटचाल असू शकते?
वाटचाल ही प्रगतीपथावर असेल आणि जे इतर पक्ष आहेत त्या पक्षाचे आम्ही स संस्थापक अध्यक्ष जे आहेत ते निर्णय देतील त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर राहू.
उद्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतोय, आपण तिथे उपस्थित असणार आहेत. महिलांचा कार्यक्रम आहे. महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा मान्यवर म्हणून आपण कुठल्या महिला पदाधिकारींना बोलवलं आहे का उद्याच्या कार्यक्रमासाठी?
मै महिला पदाधिकारी डॉक्टर राखी केळसकर एक आहेत, राज्य लेवलच्या आहेत. दुसऱ्या तालुक्यातल्या वृषाली महिला वृषाली मंच या अध्यक्ष आहेत, यांना पाचारण केलेलं आहे. आणखी योगिता वालम आहे, मुंबईच्या आहेत त्या.
योगिता बालम मुंबईच्या.
आणखी तुमचं त्याच्यावर करणताई आहेत. अशा प्रगती ज्या ज्या महिलांनी चांगलं काम केलेलं आहे त्या महिलांचा देखील तिथे सन्मान होणार आहे.
आपण आत्तापर्यंत राजकीय कामकाज पाहिलेलं आहे, की संघटनेतून काम केलेलं आहे, ओबीसी महासंघातून काम केलेलं आहे. पहिल्यांदाच एक संघटना पक्षातून तुम्हाला तालुक्याची जबाबदारी मिळते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चित कामगिरी चांगली होईल आमची, कारण प्रशासन सेवेत आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळं हे काही फार अवघड आहे असं मला म्हणता येणार नाही. कारण तळागाळातल्या माणसांना पुढे आणणं किंवा एखादा सक्षम महिला सक्षमीकरण करणं, कारण त्याच्यामध्ये महिलांना उद्योग, तरुणांना नोकरीच्या संधी नाहीत म्हणून आपण त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देतो आहे शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळामध्ये. आणखी कर्मचाऱ्यांचे काही हे असतील, रिक्त पदं असतील, विविध शासनाच्या खात्यामध्ये रिक्त पदं आहेत, ते सुद्धा आम्ही मार्गी लावण्याचं का काम करणार आहोत. शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, म्हणजे भात बियाण्याचा असेल, भात खरेदीचा असेल, आणखी शेतकऱ्यांच्यावर काही अन्याय झाले असेल तर त्या बाबतीत आम्ही निश्चितच आवाज उठवू किंवा मुख्यमंत्री वरिष्ठ पातळीवरती हे प्रश्न नेणार आहोत.
सर,
भातसा धरणाचा देखील पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे, पाणी टंचाईचा प्रश्न आहे. हे प्रश्न घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याकडे समोर या बऱ्याच सेना संघटनाकडून बसणार आहोत.
येत्या काही दिवसात निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत जिल्हा परिषदेच्या, विधानसभेच्या नंतरच्या.
हां हां
अ, आपण शहापुरात आता सुरुवात करताय. अ, निवडणुका लढवण्यासंदर्भात काय अ, आपली भूमिका असणार आहे?
तो निर्णय पक्षाध्यक्ष श्री वालम साहेब यांचा राहील. ते सांगितल्याप्रमाणे पुढची दिशा निश्चित होईल.
उद्यासाठी सर्वांना एक आवाहन करतो, तालुक्यातील सर्व नागरिकांना, महिलांनाही, तर त्यांना विनंती करतो का तुम्ही बळीराज सेनेमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा आणि आमच्या कार्याला हातभार लावून आपण शहापूरच्या जनतेला न्याय देण्यासाठी
उद्याचा जो कार्यक्रम आहे तो कसा असेल, त्यासाठी काय लोकांना आवाहन कराल, कसं आमंत्रण कराल?
सर्वांना विनंती आहे का जेणेकरून आमच्या कार्यालयाला उपस्थित लावावी अशी तुम्हाला मी नम्र विनंती करतो का उद्या आपल्या बळीराज सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे व महिला भगिनींनाही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला यावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो.
उद्घाटनाचा कार्यक्रम.
त्या हॉल शहापूर येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी आपण सर्व बंधू भगिनींनी विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आपल्याला कळकळीची विनंती आहे.